नक्की उठून बसलाय. कार्टून छोटा कार्टून. शू केली टक्केली छोटी कार्टून छोटा उठून बसलाय. नक्की नाकाचे.
तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चाललोय मी आता डिझेल आणायला वेहाळला. ती गाईला पाणी ठेवलंय आईनी. ट्रॅक्टरमध्ये जायचंय आता आणि तिथनं दादाबर जायचंय गाडी. चल की आई, उरक लवकर. सोडलंय इकडं गुरांना पाणी. नाही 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 भरलं आणि चालू आहे पाणी. हे रात्री पाणी भरलं नव्हतं ते. पाणी पाजलं की गायला? हा, चला मग कर बोर बंद आणि चल. काय पुन्हा बरा येईन? हा, पुन्हा बरा येईन. आता झालंय कामापुरतं. केन ठेवलं हे तर ट्रॅक्टरमध्ये. ही टायली, ह्याच्यात कांदा व्हायचं काम चालू आहे तिकडं शेतात तिकडल्या. आता आपल्याला जायचंय ट्रॅक्टर घेऊन आणि तिथनं गाडीवर जायचं डिझेल आणायला. काय करते चिव? तो बादली चिव, तो कप्पा काय करते? पाणी काय सोडलं त्यात? तो आंघोळ केली ना? हा, होय. मग तू घालते का आंघोळ?
मम्मी घालून ते आता माझीच करायची विणीची.
मग ही भरल्यावर बंद करा, बादली खाली जाईन पाणी. चल, झालंय का? कशाला घ्यायच्यात पाट्या? हा हा,
कांदा गोळा करायच्या तर.
चला मग.
फोटो काढून पाठवला का व्यापाऱ्याला?
तर हे आपलं राहिलेलं कांदा इथं.
काय म्हणतंय?
ते बघायचं व्यापारी नेतोय का नाही, तर मग ह्याला पाथी टाकून ठेवायची इथं रानातच. मग बघू, आला व्यापारी तर आहे, नाही तर मग डायरेक्ट सोलापूरला न्यायचं इथं. पलीकडं आपले हे टायलीत शेणखत आणलेलं आहे घरून आणि ह्या बारक्या टायलीने इथं ह्याच्या पात्ता आणायची, दगडं गोळा करायचे थोड्या वेळ आणि पुन्हा खताची टायली जोडून इसकटायचे. तोवर आपण आता डिझेल जाऊन आणू.
किती आणायचं डिझेल? जाय इकडे एका कडल टाकल्यावर नाही होय जमायचं कांदा.
दोन आहेत ते.
मग आधी फुटीचं कांदा येतं का आता?
ते पिवळा तळवट आहे का काय आहे ते?
चालू केलं ह्यांनी इथं आता फुटीचं कांदं राहिलेलं गोळा करायच्यात आणि ह्या टायलीत टाकून इकडं खाली करायच्यात. पलीकडं ती ती कांदा केल्यात खाली.
कॅन्ड डिझेल घेऊन येतो आता. इथं ट्रॅक्टरमध्ये आपल्याला लागणार आहे आता लगेच डिझेल. आता इथं वेळवरनं आणायचं आपण, जरा जवळ आहे, कारण करमाळ्याला गेलं तर मग जरा लांब पडतंय ना, त्याच्यामुळं येऊ घेऊन आपण. इथं आपलं रोप ही लागवड करायची लगेच 2-3 दिवसात आता. हाय आता गाडीला इथं बांधतो कॅन्ड आणि येऊ डिझेल घेऊन आता लगेच.
आलोय आता पंपावर इथं. 3200चं करा. चालू आहे आता इथं डिझेल भरायला. 3200. आणलं डिझेल आता आत्ताच. आता एक खेप राहिली तिकडं. पात आणायची इथं कांद्यावर, त्याच्यामुळे एक खेप राहिली. तेवढी खेप केली की मग घरी जाऊन डिझेल टाकायचं.
ही असं राहिल्या राहिलेलं फुट भरली ही टायलीत. आता तिकडं पलीकडं आपला ढेगारा आहे, तिकडं नेऊन टाकायची पलीकडं. चालू आहे इथं आता दगड गोळा करायचं, रानातली दगड. मी चालवतो ट्रॅक्टर आता इथं आणि महाग दगड टाकतात.
आपल्याला ह्याच्यात रोटर हाणायचं आहे, त्याच्यामुळे थोडी थोडी दगड येतं, ती रोटरच्या पात्याला लागतात म्हणून चालू आहे.
आता ही दगडाने भरलेली टायली चालवली आता गावात. ही गावात बांधकाम चालू आहे, तिथं नेऊन वाटायची. तिथं रस्त्यालाच खाली करायची होती, पण जाणारी येणारी लय तज्ज्ञ मंडळी, त्याच्यामुळं नगा म्हणलं हे उगा पोटाना. त्यामुळं आता गावात चाललोय मी घेऊन ये दगडाची खेप.
तर इथं गावात बांधकाम चालू आहे आपलं, इथं खाली करायची आपल्याला.
तर आता चालू आहे पात गोळा कराय. कांद्यावर पात हातरायची, त्याच्यामुळं पात गोळा करतो.
चालू आहे आता इथं पात टाकायचं. दादा चालल्यात वर आता इथं
काय इतकं म्हणल्यावर.
आणि टाकतात ह्याच्यावर आता पात कांद्याच्या ह्याच्यावर. हे उन्हाने चटकं बसू नाही त्याला म्हणून चालू आहे ह्यांचं. कांदा पसरून टाकलाय, त्याच्यामुळं जास्ती पात लागत होती, त्यामुळं टायलीत आणली. इकडं आई बी टाकती माग. चालू आहे ह्यांचं हळूहळू हळू.
काय म्हणले? त्यांचं लय भारी काम आहे आपलं. दीड वर्ष केलं मग त्यांच्या मनात दोन.
झाली आता टाकून हळूहळू. आता मागची टाकली हिकडली, आता पुढं राहिली.
हा.
आपल्याला लवकरात लवकर रानात करायचं, त्याच्यामुळे आता ही शेणखताची टायली ही असं विस्कटायची निघाली त्याच्यामुळे डायरेक्ट रानात आणि लवकर रानात अशा प्रकारे लवकर लवकर पाऊस पडला. आणि निघायचं लवकर टाकलं त्याच्यात. कांद्याच्यामुळे जास्त टायलीत पडलेली आहे. त्याच्यामुळे लवकर लवकर पडते खाली. लवकर लवकर असं चालू आहे. दगड ढकलत चालू आहे हळूहळू ह्यांचं. एक तर ते जनावर चालू आहे त्याच्यामुळे ते सगळ्याच माल बसतो. दाखवायला दाखवतो दादा मागं पुढे.
तर आता संध्याकाळच्या 5 वाजलेले आहेत, 5 वाजून गेलेले आहेत. मी आलोय रानात इकडं. आपली एक केळीचं झाड पिकलेलं आहे आणि ती खाली बी पडलेलं आहे, त्याच्यामुळं ती कापून न्यायचंय. आम्ही कोयता आणलेलं आहे हातात, आता ते आपल्याला कापून न्यायचंय.
हे बघा, इथे पडलेली खाली झाड आहे. 2 दिवस झालं पडले. हे बघा, असे केळी ह्याला पिकलेले आहेत सगळे. तर हे आपल्याला कापून न्यायचे. आधी आपण झाड तोडू ही हिथनं. तोडले आता झाड आणि ही तोडतो आता हिथनं. तोडले आता हिथनं. नको कशा मस्तपैकी केळी ह्याला. खाली थोड्या कच्चे आहेत, पण इकडून सगळे सगळे पिकलेले आहेत बघा हे. रुचिक गळतंय खाली. हे पडलेलं होतं पण इथं काय ध्यानच गेलं नाही. पण काल इथं कांद्यावर दाऱ्यावर असल्यामुळं मग बघितलं काल. पण काल बी मला संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत गेलं ही दारी धरायला, त्याच्यामुळं काल बी जमलं नाही ही कापायला. त्याच्यामुळं आज आता कापलं ही. चला आता ह्याला घेऊन घरी जाऊ. मला भूक बी लागलेली, तर भुकेच्या तड्याकात हाणतो एवढे एक केळ.
बापा, तुम्ही किती वेळा केलं?
कस काय केळ आहे ते?
आपल्याला वेपर्स बनवायला.
आता पिकल्यात बाळा, ती खायची.
खायची ग, हे खायचे ह्याच्याशी करायचं.
हा, खायची जमते ना. खायचं का तुला केळे?
नको.
हम्म.
नको.
होय.
आताच खाल्ले मी ते.